म्हातारपणी सुखात राहण्याचे हे आठ महत्त्वाचे नियम आत्तापासूनच पाळा. एक. कायमस्वरूपीच्या निवासस्थानी राहा. कोणाकडे राहायला जाऊ नका, जेणेकरून तुम्हाला स्वतंत्र जीवनाचा आनंद घेता येईल. तसेच आपल्या आयुष्यातील जुन्या आठवणी वेळोवेळी ताज्या करता येतील. दोन. तुमचा बँक बॅलन्स आणि भौतिक संपत्ती तुमच्याच जवळ ठेवा, कारण म्हातारपणी तुम्हाला पैशांची गरज सर्वात जास्त असते. म्हातारपणी तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी काही काम करता येत नाही. तसेच जसं जसे वय वाढत जाते तसतसे आजारपण देखील वाढत जाते. आजारपणात योग्य तो उपचार योग्य वेळी करण्यासाठी स्वतःजवळ पैसे असणे खूप गरजेचे आहे. दुसऱ्यावर अवलंबून राहणे योग्य नाही. तीन. कोणावरही आंधळ प्रेम करू नका. आपली संपत्ती कोणाच्याही नावावर करू नका, कारण आताच्या काळात कोण कोणाचा नसतो. चार. तुमच्या मुलांच्या वचनावर अति अवलंबून राहू नका की वृद्धपणी ते तुमची सेवा करतील, कारण काळ बदलल्याने त्यांचा प्राधान्यक्रम देखील बदलत असतो आणि कधी कधी इच्छा असतानाही ते काही करू शकत नाहीत. त्यावेळी तुम्ही तुमच्या मुलाला समजून घ्या. पाच. तुमच्या फ्रेंड ग्रुपमध्ये अशा लोकांना सामील करा ज्यांना तुमचे आयुष्य आनंदी पाहायचे आहे. म्हणजेच तुम्ही तुमच्या शुभचिंतक लोकांना जवळ राहा. सहा. स्वतःची तुलना कोणाशीही करू नका. कोणाकडूनही कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवू नका, अगदी स्वतःच्या मुलांकडूनही ठेवू नका. सात. तुमच्या मुलांच्या आयुष्यात ढवळढवळ करू नका. त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमचे आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा. आठ. म्हातारपणी सेवेच्या जोरावर कोणाकडूनही आदर मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करू नका. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.